नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रावेर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 16च्या अंतर्गत जे रोडचं काम झालं होतं, रावेर सिग्नलच्या जवळ एक जलवाहिनी फुटली होती. त्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिका व संबंधित विभागाने या ठिकाणी कारवाई करून काम केलं होतं. पण आज 15 दिवस उलटूनही या ठिकाणी खड्डा बुजवण्यात आलेला नाही व डांबरीकरण करण्यात आलेलं नाही. तुम्ही बघू शकता की माझ्या पाठीमागे किती वाहतुकी ये जा करत असते. या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होत असतो. नेमकं पिंपरी चिंचवड महानगरपालिका एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट बघते का, असं देखील या ठिकाणी काही वेळा नागरिकांनी बोलून दाखवलं. आपण नागरिकांच्या प्रतिक्रियाही घेतल्या होत्या. त्यानंतर आपण संबंधित विभागाला सांगून आतापर्यंत तो खड्डा बुजवण्यात आलेला नाही व त्यावर कुठली कारवाई करण्यात आलेली नाही. आता आपण या ठिकाणी बघू शकता की आज पुन्हा सकाळी या ठिकाणी खड्डा खोदलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आज पुन्हा खड्डा खोदून ठेवलेला आहे. नेमकी एखादी मोठी दुर्घटना होण्याची वाट बघतायत किंवा एखादा कोणाचा जीव जाण्याची वाट बघत आहेत, यामुळे असे खड्डे खोदून ठेवलेले की मोठा मेन सिग्नल आहे, त्या सिग्नलच्या जवळ खड्डा खोदून ठेवलेला आहे. रोज सकाळ संध्याकाळी या ठिकाणी मोठी ट्रॅफिक या ठिकाणी आपल्याला दिसून येत असते. तरी देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी याकडे दुर्लक्ष का बरं करत असतील?